प्रेम आणि नातेसंबंधांविषयी मानसशास्त्रीय तथ्य. वासना आणि आकर्षण संपल्यानंतरच स्त्री आणि पुरुष यांच्यातील खरं प्रेम सुरू होतं. जोपर्यंत आपण एखाद्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे ओळखत नाही तोपर्यंत खरं प्रेम होऊ शकत नाही. आपल्यावर मनापासून प्रेम करणारी मुलगी आपला कधीच अपमान करत नाही. तसंच तिच्यासमोर कोणी आपला अपमान करत असेल तर ती अजिबात खपवून घेत नाही. सतत माहेरी जाणाऱ्या स्त्रिया आपल्या पतीवर मनापासून प्रेम करत नसतात. त्या फक्त आपला संसार रेटण्याचा प्रयत्न करत असतात. अशा स्त्रियांचे गैरसंबंध असण्याची दाट शक्यता असते. हसणाऱ्या स्त्रियांकडं पुरुष खूप लवकर आकर्षित होतात, परंतु स्त्रियांना मात्र क्वचितच हसणारे पुरुष खूप आकर्षक वाटतात. स्त्रीला चांगल्या स्वभावाच्या पुरुषाशी फक्त मैत्री करायला आवडते, परंतु जे बॅड बॉय टाईप पुरुष असतात ते त्यांना मनापासून आवडतात. ज्या महिलांचे केस लांब आणि मुलायम असतात त्यांच्याकडे पुरुष लवकर आकर्षित होतात. जेव्हा तुम्ही अस्वस्थ असाल तेव्हा तुमच्या प्रिय व्यक्तीला मिठी मारा, तणाव दूर होईल. जास्त बोलणारी मुलगी आणि कमी बोलणारा मुलगा यांची जोडी भन्नाट ठरते. यांचा संसार दीर्घकाळ टिकणारा असतो. ज्या प्रेमी युगुलांमध्ये आपले नाते समाजासमोर आणण्याची हिंमत असते त्यांचे एकमेकांवर जीवापाड प्रेम असते. जेव्हा मुलगा एखाद्या मुलीच्या प्रेमात पडतो तेव्हा त्याचे किमान दोन मित्र तरी त्याच्यापासून दूर जातात. जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला आपले हृदय पहिल्यांदा देते तेव्हा ती लाजेनं मान खाली घालते, परंतु तिची नजर मात्र त्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे असते. ज्या मुलीचा चेहरा लहान मुलासारखा असतो तिच्याकडं मुलं खूप लवकर आकर्षित होतात. प्रेम मनापासून केलं जातं तर आकर्षण हा नजरेचा खेळ असतो. प्रेमात आपण आपल्या प्रेयसी किंवा प्रियकरासाठी काहीही करू शकतो, मात्र आकर्षणात ते अवघड असतं. आकर्षण हे फक्त सौंदर्य बघून होतं. चष्मा घातल्यानं व्यक्तीच्या चेहऱ्यावर सममिती तसंच गूढ रूप येतं, त्यामुळे व्यक्ती अधिक आकर्षक आणि मोहक दिसतो. विरुद्ध मताच्या लोकांचं प्रेम दीर्घकाळ टिकून राहतं. आपल्या प्रिय व्यक्तीवर रागावणं अशक्य असतं. अशा व्यक्तीचा राग तेव्हाच येतो जेव्हा ती आपणास इग्नोर करते. आपण ज्या व्यक्तीकडे आकर्षित होतो त्या व्यक्तीच्या बोलण्यावर नेहमीपेक्षा जास्त प्रतिक्रिया देऊ लागतो. त्याच्या बोलण्यावर इतर कुणीही हसला नाही तरी आपण मात्र विनाकारण हसतो. अशा व्यक्तीनं कितीही पांचट विनोद केला तरीही आपण खळखळून हसतो. प्रेमात पडलेल्या व्यक्तीचं कामात पूर्ण लक्ष लागत नाही. त्याचं मन नेहमी आपल्या आवडत्या व्यक्तीच्या विचारांमध्ये गुंतलेलं असतं. याचा परिणाम कार्यक्षमतेवर नक्कीच होतो. प्रेमात पडण्यापूर्वी आपल्याला फक्त आकर्षण वाटू लागतं. यालाच काही जण पहिल्या नजरेत प्रेमात पडलो असं म्हणतात, परंतु हे खरं प्रेम नसून फक्त आकर्षण असतं.
ज्या माणसांना टोमणे चांगले समजतात ते समोरच्या व्यक्तीचं मन सहज वाचू शकतात. जी मुलगी आपणास मुळीच भाव देत नाही तीच आपणास जास्त आवडू लागते. आपण परिधान केलेल्या कपड्यांचा परिणाम थेट आपल्या मनावर होतो, म्हणून नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके कपडे घालावेत. कपड्यांचा रंग निवडताना मनाला प्रसन्न वाटेल असा निवडा, यामुळं मन नेहमी आनंदी राहते. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीवर प्रेम द्वेष करत असाल तर व्यक्त करा, नाहीतर तुम्ही कायम अस्वस्थ राहाल आणि यामुळे तुमची विचार करण्याची क्षमता हळूहळू कमी होऊ लागेल. जे लोक नेहमीच शपथ घेतात त्यांची मैत्री खरी आणि प्रामाणिक असते. ते आपली मैत्री टिकवून ठेवण्यासाठी असे वागतात. आपण मुली किंवा महिलांपासून आपल्या भावना जितक्या लपवतो तितकेच त्यांच्या प्रेमात पडतो. डाव्या कानात प्रेमळ आणि भावनिक गोष्टी बोलल्यानं त्या अधिक परिणामकारक ठरतात. प्रेमी युगुलानं फक्त 3 मिनिटं एकमेकांच्या डोळ्यात पाहत राहिल्यास दोघांच्याही हृदयाचे ठोके एकाच वेळी वाढू लागतात. 3 दिवसांपेक्षा जास्त काळ टिकणारा राग असे दर्शवतो की आपल्यामध्ये प्रेम कमी आहे. जर एखादी मुलगी आपल्याशी बोलत असताना तिच्या केसांशी चाळे करत असेल तर याचा अर्थ ती आपल्याला मनोमन पसंत करायला लागली आहे. एक प्रकारे हा आपल्यासाठी ग्रीन सिग्नलच असतो. अल्कोहोल प्यायल्यानंतर समोरची व्यक्ती अधिक सुंदर दिसते, कारण आपल्या चेहऱ्याची सममिती आणि बारकावे लक्षात येत नाहीत. आपल्या प्रियजनांचा हात हातात धरल्यानं शारीरिक वेदना तसेच तणाव आणि भीती कमी होते. त्यामुळे माणूस दुःख झाल्यावर आपल्या अतिप्रिय व्यक्तीचा हात पकडतो किंवा मिठी मारतो.